ही फक्त एक मिठाई नाहीये. हा एक असा अनुभव आहे जो पारंपरिक चव आणि आधुनिक सोयीचा सुंदर संगम आहे. एक, चव जी कधीही विसरता येणार नाही. आपटेचं फुल क्रीम श्रीखंड हे चव आणि पोत यांचा एक उत्सव आहे. छक्का दही गाळून केलेला चा त्याचा क्रीमी बेस बिलकुल लाजवाब आहे. त्याची पोत मऊ आणि मुलायम आहे. गोडवा एकदम योग्य आहे, जास्त नाही, आणि तो वेलची आणि जायफळ सारख्या सुगंधित मसाल्यांनी परिपूर्ण आहे. पण खरी जादू त्यात असलेल्या अस्सल बदाम आणि पिस्तामुळे येते, जे प्रत्येक चमचाभर खाताना एक कुरकुरीतपणा आणि पौष्टिक चव देतात. 2. गुणवत्ता जी तुम्ही अनुभवता. आपटे डेअरीची गुणवत्तेबद्दलची बांधिलकीच या श्रीखंडाला इतकं खास बनवते. काळजीपूर्वक निवडलेल्या घटकांपासून बनवलेल्या या पारंपरिक मिठाईत तुम्हाला त्यांच्या समर्पणाची चव मिळेल. याशिवाय कंपनी रिकाम्या प्लास्टिकच्या डब्यांसाठी 15 रुपये प्रति किलो दराने बाय बॅक कार्यक्रम चालवते, जी स्वच्छ पुण्यासाठी एक उत्तम पहल आहे. 3. तुम्ही तुमच्या पद्धतीने कधीही खाऊ शकता. तुम्ही जेवणानंतर गोड म्हणून खा, संध्याकाळच्या नाश्त्यात खा किंवा तुमच्या आवडत्या पदार्थांसोबत खा. हे श्रीखंड प्रत्येक प्रकारे लाजवाब आहे. गरम आणि फुगलेल्या पुऱ्यांसोबत किंवा मऊ चपातीसोबत खाण्याची ही पुण्यातील पारंपरिक पद्धत आहे, ज्यामुळे तुम्हाला एक अविस्मरणीय अनुभव मिळतो. तुमचा आवडता पदार्थ पुणे शहरात उपलब्ध आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे स्वादिष्ट श्रीखंड आता अनेक ठिकाणी उपलब्ध आहे. वारजेमधील आमच्या वाचकांसाठी तुम्ही ते तुमच्या स्थानिक किराणा दुकानांमध्ये मिळवू शकता, जसे की.